सत्ता संघर्षाचा महानिकाल थोड्याच वेळात समोर येणार आहे, त्यामुळे उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे, उत्कंठा ताणली जाते. जाणून घेऊयात आता सध्या काय वातावरण आहे. माझे सहकारी माझ्यासोबत आहेत. विधान भवना परिसरातनं सागर कुलकर्णी आपल्या सोबत आहेत, तसंच मातोश्री बाहेरनं गोविंद तुपे आपल्या सोबत आहेत आणि बाळासाहेब भवनातनं गणेश कवडे आपल्या संपर्कात आहेत. गणेश, आमदार जमू लागलेले आहेत, अवघ्या काही क्षणात हा निकाल येणार आहे, अवघ्या काही मिनिटांमध्ये निकाल स्पष्ट होणार आहे. सध्या काय वातावरण आहे? गणेशशी आपण पुन्हा एकदा संपर्क साधणार आहोत. आता थेट जाऊयात विधान भवन परिसरामध्ये, जिथे सगळ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे, कारण तिथूनच निकालाचं वाचन केलं जाणार आहे. सागर, काय परिस्थिती सध्या, काय वातावरण?
तन्मय, विधान भवनच्या इथल्या सर्व प्रत्येक प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींची जर इथे गर्दी पाहिली तर आपणास अंदाज येतोय की आजच्या निकालाकडे संपूर्ण देशाचं लक्ष का आहे, कारण की आजचं जे जजमेंट आहे ते पूर्ण राजकीय पक्षांसाठी एक माइलस्टोन मानला जाईल असं म्हटलं जातं. याचं प्रमुख कारण म्हणजे ज्या पद्धतीने पक्ष फुटला आणि त्यानंतरनं पक्षांमध्ये दोन गट पडणं आणि दोन्ही गटांनी दावा करणं की मूळ पक्ष आम्ही आहोत, प्रतोद आमचाच आहे आणि जो अध्यादेश आहे, जो व्हीप आहे तो आमचाच मानला जाईल. या सगळ्या दोन्ही गोष्टींनी ज्यावेळेस हेअरिंग होत होत्या त्यावेळेस जे वेगवेगळे दावे प्रतिदावे केले जात होते, फेर तपासणी उलट तपासणी केली जात होती, अशा वेळेस जे जे मुद्दे मांडले गेले त्यावेळेस जवळपास दिसून येतं की ठाकरे गटांकडे काही जमेच्या बाजू आहेत तर काही उणीवा देखील ठाकरे गटांच्या उघड झाल्या होत्या. दुसरीकडे शिंदे गटाचे देखील तशा स्वरूपाच्या काही भूमिका होत्या. काही मुद्दे शिंदे गटांच्या ज्या जमेच्या बाजू होते ते म्हणजे मुळात शिवसेनेमध्ये पक्ष नेते पद जे उद्धव ठाकरे यांची नियुक्ती आहे ती ज्यावेळेस झाली त्यावेळेस ही त्यानंतर झालेली जी पक्षांतर्गतली निवडणूक आहे, नंतरनं इतर पक्ष भूमिकांमधल्या ज्या निवड होत्या प्रतोदच्या संदर्भामधल्या, प्रतोदचे जे व्हीप होते ते मेल चुकीच्या पद्धतीने शिंदेंना जाणं, असे काही दावे शिंदे गटांकडनं मांडले गेले, ते त्यांच्या जमेचे बाजू आहेत.
हो,
सुनील प्रभू यांच्या फेर तपासणीमध्ये उलट तपासणीमध्ये देखील काही गोष्टी समोर आल्या होत्या, ज्याच्यामध्ये त्यांनी देखील मान्य केलं होतं की आम्ही पाठवलेले काही व्हीप हे याच्यावर तारखा आणि जे दिनांक आहेत त्या वेगवेगळ्या आहेत आणि जे मेल आहेत ते मेलवरनं काही ठिकाणी व्हॉट्सअपवरनं पाठवण्यात आले, ते व्हॉट्सअपवरचे ग्राह्य धरले जावे का याविषयी देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केला होता.
अगदी, त्यामुळे तीन गोष्टींवरती सगळा निकाल अवलंबून असणार आहे.
यामुळे
एकीकडे कोर्टानं नोंदवलेली मतं आणि इतर ज्या गोष्टी आहेत त्यावरती हा निकाल स्पष्ट होईल. सागर, पुन्हा एकदा येऊ तुमच्याकडे. आता जातोय गणेशकडे. गणेश, सध्या काय परिस्थिती आहे, कारण तिथे नेमकं काय वातावरण आहे? बाळासाहेब भवनात सगळे आमदार जमतायत शिंदे गटाचे.
बाहेर पोलिसांचा चोख बंदोबस्त आहे तो पाहायला मिळतोय, कारण की बाळासाहेब भवनाच्या बाजूला शिवालय देखील आहे आणि या शिवालयाकडे देखील मोठ्या प्रमाणामध्ये बंदोबस्त आहे तो पोलिसांचा लावलेला आहे. कारण की हे दोन्ही कार्यालय आहे ते आजूबाजूला असल्यामुळे या ठिकाणी कुठलाही राडा आहे तो होऊ नये यासाठी विशेष काळजी आहे ती घेताना पाहायला मिळतात. कारण की शिंदे गटाचे जे की पदाधिकारी आहेत ते बाळासाहेब भवनमध्ये दाखल झाले, तर दुसरीकडे जे शिवालय आहे त्या ठिकाणी ठाकरे गटाचे देखील नेते पदाधिकारी आहेत ते देखील दाखल होताना पाहायला मिळत आहे. आणि त्याच बाजूला अंबादास दानवे जे विरोधी पक्ष नेते आहेत आणि ते ठाकरे गटाचे आहेत त्यांच्या बाहेर देखील पोलिसांचा हा मोठा बंदोबस्त आहे तो पाहायला मिळतोय. त्यामुळे कुठेतरी ह्या दोन्ही गटामध्ये कुठल्याही पद्धतीचा राडा होऊ नये यासाठी पोलिसांनी एक विशेष मोहीम आहे ती राबवलेली आहे आणि पोलिसांचा चोख बंदोबस्त आहे तो या सगळ्या परिसरामध्ये दिसताना पाहायला मिळतोय.
नक्कीच गणेश, तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. गोविंदकडे येतोय. गोविंद, मातोश्री बाहेर काय नेमकी परिस्थिती आहे? कारण उद्धव ठाकरे यांच्या 1.5 तास आता चर्चा झाली आहे, संजय राऊत देखील नुकतेच बाहेर पडलेत. आणखी कोण कोण नेते मातोश्रीवर सध्या उपस्थित आहेत, काय चर्चा रंगतायत सध्या मातोश्री परिसरात?
मातोश्री परिसराबाबत जर बोलायचं झालं तर मातोश्री परिसराच्या आसपास जे आहे ते पोलिसांचा बंदोबस्त मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जे नेते या ठिकाणी आज सकाळपासून जे आलेले होते ते संजय राऊत होते, विनायक राऊत होते, रवींद्र वायकर होते, हे सगळे जे नेते आहेत ते मातोश्रीमध्ये आले होते. पण थोड्या वेळापूर्वी संजय राऊत आणि रवींद्र वायकर हे मातोश्रीमधून बाहेर पडलेले आहेत. परंतु संजय राऊत ज्यावेळेला बाहेर पडले त्यावेळेला त्यांची जी बॉडी लँग्वेज होती ती काही अंशी निराशाजनक वाटत होती. एरवी माध्यमांशी खुल्यापणाने बोलणारे संजय राऊत आज पूर्णपणे कुठल्याही पद्धतीची प्रतिक्रिया न देता प्रभादेवीच्या दिशेने निघून गेल्याचं पाहायला मिळतं. पण त्याच वेळेला रवींद्र वायकरांनी मात्र त्यांच्यावर जी ईडीची कारवाई झाली त्यावर या ठिकाणी माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिलेली आहे आणि ही आकसबुद्धीने कारवाई सुरू आहे. माझे जे सहकारी आहेत त्यांना या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश करा अशा पद्धतीचा दबाव आणला जातो आहे, अशाही पद्धतीची जी प्रतिक्रिया आहे ती वायकरांनी दिलेली आहे. परंतु आजच्या ज्या निकालाबाबत बोलताना मात्र वायकरांनी सावध पवित्रा घेत या ठिकाणी जेव्हा निकाल येईल त्याच वेळेला भूमिका स्पष्ट करणं योग्य राहील अशा पद्धतीची भूमिका मांडल्याचं पाहायला मिळतं.
अगदी, त्यामुळे आता उत्कंठा शिगेला पोहोचलेली, अगदी काही मिनिटात, अगदी काही तासात हा निकाल समोर येताना पाहायला मिळणार आहे.
परंतु.
ऐतिहासिक हा निकाल असणार आहे. तुम्ही तिघेही आमच्यासोबत असेच राहा. पुन्हा एकदा तुमच्याकडे येऊ आणि जाणून घेऊ अधिक माहिती.